ठरलं तर मग या मालिकेच्या 26 एप्रिलच्या भागामध्ये 15 मिनिटाची डेट संपून दोघं जण घरी येत असतात. अर्जुन तर अगदी हवेतच तरंगत असतो. सायलीसोबतची ही 15 मिनिटं म्हणजे त्याला अगदी स्वर्ग सुख वाटत असतं आणि तो ही राईड एन्जॉय करत असतो. दोघं जण आता घरी येत असताना सायली मात्र मिररमधून अर्जुनचा चेहरा पाहत असते, अर्जुनच्या चेहऱ्यावरील आनंद पाहत असते आणि तिचं इकडे लक्षच नसतं. त्याच वेळेला मागून एक गाडीवाला येतो आणि इंडिकेटर न देता एका बाजूला वळतो. सायली आणि त्याची धडक होते, तो पुढे जातो, सायली आणि अर्जुन खाली पडतात. दोघंही खाली पडतात. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुम्हाला काही झालं नाही ना? सायली म्हणते, नाही सर, आणि तुम्हाला? अर्जुन म्हणतो, नाही. मग दोघं जण उठतात, एकमेकांकडे पाहत बसतात आणि दोघं एकमेकांच्या नजरेत अगदी हरवून जातात. तेवढ्यात तो बाईकवाला येतो आणि सॉरी सॉरी, माझ्या गाडीला ना इंडिकेटर नाहीये आणि त्यामुळे मी इंडिकेटर देऊ शकलो नाही, सॉरी, माफ करा हं. अर्जुन चिडतो आणि म्हणतो, मग इंडिकेटर घे ना बसवून, असं म्हणत तो त्या माणसाला ओरडतो. सायली म्हणते, सर आता तुम्हीच गाडी चालवा. अर्जुन म्हणतो, नाही नाही, आज तुम्ही मला बाहेर काढलेत की नाही गाडी घेऊन, तर तुम्हीच गाडी चालवायची, मला मागे बसून राईडचा एन्जॉय घ्यायचा आहे, त्यामुळे मी काही गाडी चालवणार नाही, तुम्हीच गाडी चालवा, असं म्हणत अर्जुन आता आपली उरलेली 15 मिनिटांमधले काही क्षण एन्जॉय करत छानपैकी घरी पोहोचतात. इकडे तोपर्यंत रविराजने नागराजला हकलून द्यायची पूर्ण तयारी केलेली असते, पण सुमन मध्ये येते आणि रविराजचे पाय धरते, भाऊजी असं करू नका ना. यावरती नागराज म्हणतात, सुमन त्याने जे केलंय ना त्यासाठी त्याला शिक्षा मिळणं आवश्यक आहे. यावरती सुमन म्हणते, पण भाऊजी ही शिक्षा त्यांना एकट्याला नाही ना, ही मला पण शिक्षा मिळणार आहे ना, प्लीज प्लीज भाऊजी एकदा एकदा माझ्यासाठी तुम्ही त्यांना माफ करा ना. यावरती रविराज म्हणतात, सुमन तुला माहित नाहीये त्याने आज जे केलंय ना खूप भयानक गुन्हा केलाय त्यांनी. यावरती सुमन म्हणते, फक्त भाऊजी एकदा एकदा त्यांना संधी द्या, मी त्यांना सांगेन, पुन्हा अशी त्यांच्याकडून चूक होणार नाही, मी तुम्हाला शब्द देते. यावरती सुमन म्हणते, तुम्ही असे काय बसतायत, आधी भाऊजींचे पाय पकडा, असं म्हणत ती आता माफी मागण्यासाठी नागराजला रविराजचे पाय धरायला सांगते. मग मात्र आता नागराज पाय धरतो आणि दादा माफ कर ना मला. पण नागराजकडे न पाहता रविराज म्हणतो, सुमन तुझ्याकडे बघून याला मी एक संधी देत आहे, पण तुझ्याकडे बघून पुन्हा जर याच्याकडून काही चूक झाली ना तर मात्र याला संधी मिळणार नाही. असं म्हटल्यावर ती सुमन म्हणते, भाऊजी तुमचे खूप खूप आभार, असं म्हणत नागराज इकडे खाली बसलेला असतो. रविराज रागारागात निघून जातो. प्रिया विचार करते, ही सुमन का कडमडली मध्ये, माझा बरोबर प्लॅन होता, बरोबर प्लॅन होता या सगळ्यामध्ये याला बाहेर काढायचा, पण आता हा कडमडला उगाचच ही सुमन आणि माझ्या सगळे प्लॅनचे 12 वाजवले. इकडे नागराज विचार करतो, काही असू दे, हे सगळं सगळं या प्रियाचीच नाटकं असणार आहेत. नागराजच्या डोक्यामध्ये प्रियाचा राग चांगलाच भरलेला असतो.
तोपर्यंत सुभेदारांच्या घरामध्ये मात्र खूप मोठी आता पार्टीच होणार असते. स्वतः प्रताप आणि स्वतः अश्विन शेफ बनून किचनमध्ये आलेले असतात. सगळ्या बायकांना त्यांनी किचनमधून बाहेर काढलेलं असतं, विमल सकट सगळ्यांना. तोपर्यंत अश्विन म्हणतो, डॅड तू इतका भारी शेफ आहेस, मला खरंच माहित नव्हतं. यावरती प्रताप म्हणतो, वेडा आहेस काय, शेफ बीफ काही नाहीये. म्हणजे कसं आहे ना, मी जुजबी काही पदार्थ शिकून घेतलेले आहेत, ते म्हणजे एक तवा पुलाव आणि एक पावभाजी, या दोन व्यतिरिक्त मला काही येत नाही बरं का. अश्विन म्हणतो, खरं सांगू तर तू एक स्पेशल कुक असण्यापेक्षा तू एक ना डॅड, एक नवरा आणि एक मुलगा म्हणून खूप चांगला आहेस डॅडा, असं म्हणत तो प्रतापचं कौतुक करत असतो आणि दोघं जण सगळ्या बायकांसाठी तवा पुलाव आणि पावभाजी बनवत असतात. प्रताप म्हणतो, सगळ्या बायका आहेत तरी कुठे? त्यावेळेला अश्विन सांगतो, या सगळ्या बायका पूर्णाजीच्या खोलीत आहेत, पूर्णाजीच्या खोलीमध्ये गप्पा मारतायत, त्यांना आवाज देतो. तोपर्यंत सगळ्या बायका पूर्णाजीच्या खोलीमधनं आलेल्या असतात आणि आता वा वा काय वास येतोय. पूर्णाजी म्हणते, मी गेस करू का काय केलंय ते? यावरती प्रताप म्हणतो, बोल ना. पूर्णाजी म्हणते तवा पुलाव. यावरती अस्मिता म्हणते पावभाजी. यावरती दोघी जणी काय केलंय काय केलंय या विचार करत असताना प्रताप सांगतो, दोन्ही गोष्टी केलेल्या आहेत. कल्पना म्हणते, वास तर इतका भारी येतोय ना, आम्हाला सगळ्यांना भूक लागली. विमल म्हणते, द्या दादा मी जेवायला वाढते सगळ्यांना. यावरती प्रताप म्हणतो, अजिबात नाही हा विमल, वाढायचं वगैरे काही नाही, ज्या पद्धतीमध्ये आम्ही बनवले ना तेच सगळं होईल, तू काहीही करायचं नाहीये, तू बस बरं, तुला सुद्धा आज मी वाढणार आहे. असं म्हणत इकडे आता प्रताप विमलला सुद्धा जेवायला बसवतो आणि त्याच वेळेला विषय निघतो. अस्मिता म्हणते, हे दोघं जण कुठे गेले? अश्विन म्हणतो, आज खरं सांगू का तर मी दादा वहिनीला खूप खूप मिस करतोय, ते दोघं जण हवे होते. अस्मिता म्हणते, हो पण ते कुठे तुला मिस करतायत, त्यांना तर त्या दोघांच्या मध्येच वेळ नाहीये. बघितलंस ना, आपल्या सगळ्यांना सोडून ते दोघं जण मस्तपैकी कुठेतरी बाहेर गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, अस्मिता तो दरवेळेला अर्जुन सायलीबद्दल काही ना काहीतरी वाकडं बोलायलाच पाहिजे का ग? असं म्हणत सुभेदार सगळे खेळीमेळीने छानपैकी तवा पुलाव आणि पावभाजीचा आनंद घेत असतात. सगळेच जण एन्जॉय करत असतात आणि छान झाले पावभाजी असं म्हणत प्रतापचं आणि अश्विनचं कौतुक करत असतात. सगळ्यांना पावभाजी तवा पुलाव आवडलेला असतो. इकडे अस्मिताचं मात्र अर्जुन नाहीये, सायली नाहीये, कुठे गेलेत उन्हाळ्याला हे काही संपतच नसतं. कल्पना तिला शांत करत असते. पूर्णाजी म्हणते, अगं कल्पना कुणाला सांगतेस तू, पालथ्या घड्यावरती पाणी टाकतेस तू, असं म्हणत पूर्णाजी सुद्धा आता अस्मिताच्या विरोधात होते आणि कल्पनाच्या बाजूने बोलायला लागते. अस्मिता म्हणते, काय ग पूर्णाजी, तू पण आता मला बोलणार का, असं म्हणत अस्मिता पूर्णाजीकडे तक्रार करत असते. छानपैकी हे सगळेजण खात असताना तोपर्यंत अर्जुन सायली बाहेर येऊन थांबतात सुद्धा.
सायली म्हणते, सर कसं वाटलं तुम्हाला? 15 मिनिटामध्ये तुम्ही फ्रेश झालात ना? यावरती अर्जुन म्हणतो, खरं सांगू का, तुम्ही जादूगार आहात. या 15 मिनिटामध्ये माझ्या मनामध्ये असलेले सगळे निगेटिव्ह विचार निघून गेले आणि आत्ता मी एकदम फ्रेश पॉझिटिव्ह आहे, एकदम आनंदामध्ये. असं म्हटल्यावरती सायली सांगते, बघितलं ना सर, म्हणूनच मी तुम्हाला 15 मिनिटासाठी बाहेर घेऊन गेले होते. अर्जुनच्या चेहऱ्यावरील आनंद बघून सायलीला खूप खूप आनंद होत असतो आणि अर्जुन आतमध्ये येतो. सायली म्हणते, तुम्ही निघा, तुम्हाला जायचं ना, मीटिंग आहे ना तुमची ऑनलाईन, तर मी पटकन इथलं सगळं उरकते, म्हणजे गाडी वगैरे लावते आणि येते. असं म्हणत सायली तिकडून निघते. सायली निघते आणि अर्जुन आत जायला निघतो. सायली विचार करते, का बरं मला अर्जुन सरांच्या चेहऱ्यावरचा आनंद इतका महत्वाचा वाटतो? मधुभाऊ म्हणतात तसं खरंच मी यांच्या प्रेमात पडले की काय? नाही नाही, कसं प्रेमात पडले असेल मी यांच्या? म्हणजे प्रेमात पडलेल्या सायलीला जाणीव तर होत असते, पण तिचं दुसरं मन हे मानण्यासाठी तयारच नसतं की ती अर्जुनच्या प्रेमात पडलेली आहे आणि ती मनाला समजावते, नाही नाही, असं कसं होऊ शकतं? सायलीचं मन मात्र प्रेमात पडलेल्या अर्जुनच्या मानायला तयारच नसतं. इकडे तोपर्यंत अर्जुन येतो आणि इकडे गप्पा टप्पा मारत सगळ्यांचं पावभाजी आणि तवा पुलाव खाऊन होत असतं. अर्जुनला पाहिल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, ये अर्जुन ये. अर्जुन म्हणतो, मी स्वप्न बघतोय का? म्हणजे चक्क डॅड आणि अश्विनने आज जेवण बनवलंय. यावरती प्रताप म्हणतो, हो तर शेफ आम्ही दोघं जण बनलोय, आम्ही दोघांनी छानपैकी तवा पुलाव आणि पावभाजी बनवलेली आहे, ये ना लवकर खायला. असं म्हणत प्रताप आता अर्जुनला तवा पुलाव आणि पावभाजी खाण्यासाठी बोलवतो. अर्जुन म्हणतो, वाव ग्रेट आहे हे सगळं, पण खरं सांगू का तर माझं पोट पूर्ण भरले. अर्जुन ऑलरेडी उसाचा रस, गोळा, पावभाजी बाहेरूनच खाऊन आलेला असतो, त्यामुळे त्याचं पोट तुडुंब भरलेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला एक मीटिंग असते. तो म्हणतो, डॅड माझं पोट तर भरले आणि माझी ऑनलाईन मीटिंग आहे. यावरती प्रतापचा चेहरा पडतो, म्हणजे आपण इतकं छान बनवले तरी सुद्धा अर्जुन खायला मागत नाहीये. प्रतापला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, ठीक आहे, असं आहे का, हो का, असं म्हणत त्याचा पडलेला चेहरा सायली अचूक ओळखते. सायली म्हणते, नाही खातील हो बाबा हे सगळं, म्हणजे तुम्ही एक काम करा, थोडं तवा पुलाव आणि पावभाजी हे दोन्ही काढून ठेवा. आत्ता सध्या यांची मीटिंग आहे ना, ते वरती जाऊन मीटिंग अटेंड करू दे, मी त्यांच्यासाठी तवा पुलाव आणि पावभाजी घेऊन जाते वरती, काय हो खाल ना? यावरती अर्जुन म्हणतो, हो हो नक्कीच, डॅडाने बनवले तर मला खायलाच पाहिजे ना. असं म्हणत अर्जुन आपल्या वडिलांचा अचूक मान ठेवतो. सायलीने त्याला मदत केलेली असते. आता मात्र अर्जुन त्याची ऑनलाईन मीटिंग अटेंड करण्यासाठी वरती जातो आणि सायली इकडे तवा पुलाव आणि पावभाजी खायला डायनिंग टेबलवरती बसते सुद्धा. तोपर्यंत अस्मिता म्हणते, काय ग सायली, म्हणजे अर्जुनचं पोट भरण्यासाठी तुम्ही गेला होतात कुठे? सकाळी सकाळी बाहेरचं खायला गेला होतात की काय? यावरती कल्पना म्हणते, अस्मिता तुला काय करायचंय ग, नवरा बायको काहीही करतील, तू कशाला मध्ये चोमडेपणा करतेस? असं म्हणत अस्मिताचं तोंड आता कल्पना बंद करते.
इकडे अश्विन धावपळ करून सायलीला छानपैकी तवा पुलाव आणि पावभाजी खायला देतो. यावरती प्रताप म्हणतो, सायली तू आत्ता खा आणि त्यानंतर तू मला या सगळ्यामध्ये कशी झाले तवा पुलाव आणि पावभाजी ते सांग. तुला जर ही आवडली ना तर मी या परीक्षेमध्ये डिस्टिंक्शननी पास झालो असं मानेन, कारण तू यातली मास्टर शेफ आहेस नाही का, असं म्हणत प्रताप आता सायलीचं कौतुक करत असतो आणि कल्पनाला आश्चर्यच वाटतं. आत्तापर्यंत सायलीचा इतका रागराग करणारा प्रताप केस नंतर पूर्णपणे बदललेला असतो. तो सायलीबद्दल पॉझिटिव्ह विचार करत असतो आणि सायलीशी चांगलं वागत असतो. कल्पनाला हे वागणं आवडत असतं आणि तिला आश्चर्य पण वाटत असतं. मग मात्र सायलीला खाण्यासाठी दिलं जातं. सायली ते खात असते आणि खूप छान झाले बाबा असं म्हणून प्रतापचं भरभरून तोंड भरभरून कौतुक करत असते. तोपर्यंत नागराज विचार करतो, आज तर माझ्या हकलपट्टी होण्याची वेळ आली होती. बरं झालं सुमनने या सगळ्यामधून मला वाचवलं, नाहीतर आज दादाने माझा कार्यक्रम करायचं ठरवलंच होतं. पण हे सगळं ही मूर्ख प्रियाच करती आहे. मला 100% खात्री आहे, जेव्हापासून प्रतिमा वहिनींच्या प्रॉपर्टीचे पेपर मी तिच्याकडून सही करून घेतलेत, हिची कारस्थानं काही थांबतच नाहीयेत. हिचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर माझा आज बंदोबस्त होता होता राहिलाय तो कधी ना कधीतरी होणारच. आज सुमनमुळे वाचलोय, दरवेळेला दादा सुमनचं ऐकेल असं काही नाहीये. काय करू काय करू असा विचार करत तो प्रियाला काहीही करून धडा हा शिकवायचाच हे ठामपणे मनामध्ये ठरवतो. तितक्यात तिकडे प्रिया येते. प्रिया म्हणते, काका तुम्ही मला का बोलवलं? म्हणजे खरं सांगू का तर मी काहीच नाही केलंय. मी का हे करेन? कारण मी जर काही केलं आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये एक्सपोज केलं तर आपलंच भांडं फुटेल ना. आपल्या दोघांचं साटलोट आहे ना, आपण दोघं एकमेकांसाठी काम करतो ना. मग जर तुम्हाला मी अडकवलं तर मी नाही का या सगळ्यामध्ये अडकणार? यावरती नागराज म्हणतो, तुझं माझ्याशी काय वैर आहे तू मला सांगशील का? मी तुझ्याशी चुकीचं वागलोय का? मी तुला चुकीची ट्रीटमेंट दिले का? तसं असेल तर तसं सांग, मी सुद्धा माझं वागणं सुधारेन. अगं आपण दोघं या घरामध्ये टिकून राहिलोय तेच मुळात एकमेकांच्या साथीने, कळतंय का तुला? एकमेकांची अशी कुरघोडी केली तर आपण कसं काय इथे राहू शकू? मी तुला सांगतोय, जर माझं काही चुकलं असेल तर तू स्पष्टपणे सांग, मी तुझी माफी पण मागायला तयार आहे आणि माझी चूक पण सुधारायला तयार आहे. नागराजने नांगी टाकलेली असते, पण नागराज सारखा नागोबा अशी तशी नांगी टाकत नसतो, तर त्याने प्रियाला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी नांगी टाकलेली असते. प्रिया विचार करते, आज तर हा नागोबा जिभेवरती साखर ठेवून गोडगोड बोलतोय. आणि त्यावेळेला नागराज म्हणतो, बघ अगं आपण हे असं काही एकमेकांशी वाद घेतला ना तर दादापर्यंत दोघांचं सत्य पोचेल, त्यामुळे एकमेकांशी ऍडजस्ट करूनच आपल्याला राहायला पाहिजे. प्रिया विचार करते, हा बोलतोय ते तर खरं आहे. प्रिया म्हणते, हो मला हे समजतंय ना, मला हे आधीपासून माहितीये की आपण दोघं एकमेकांना धरून राहिलं पाहिजे, म्हणून मी तुमच्याबद्दल खरंच काही केलेलं नाहीये. उलट मी बाबांना सांगत होते की नाही की नागराज काकांना घराबाहेर काढू नका म्हणून. खरंच मी तुमच्या विरुद्ध काही नाही केले, तुम्ही माझ्या मनामध्ये राग ठेवू नका, यावरती नागराज म्हणतो, झालं गेलं सगळं जाऊ दे, पण यावेळेला आपल्याला एकत्र येऊन काम करायला पाहिजे. आपण एकत्र येऊन काम केलं ना तरच हे सगळं सोपं होणार आहे. प्रिया म्हणते, पण त्यासाठी त्या महिपतला जेलमधून बाहेर काढलं पाहिजे ना. नागराज म्हणतो, ते तर काम मी करत आहे, तू काळजी करू नकोस. महिपत जेलच्या बाहेर येईल तेव्हाच आपली ताकद वाढेल. प्रिया म्हणते, हो, नाहीतर आपल्याला एकदम कोणी वाली नसल्यासारखं झालेलं आहे. त्यावर नागराज विचार करतो, ही आत्ता तर माझ्याशी गोड गोड बोलते, पण नक्कीच हिच्या प्रॉपर्टीच्या पेपरवरती मी सह्या घेतल्यात ना तिथपासून ही माझ्या विरुद्ध कारस्थानं करते आहे. पण आत्ता हिला नीट बोलून गोड बोलूनच घेतलं पाहिजे, रागवून ओरडून आणि काही जबरदस्ती करून चालणार नाही. गोड बोलून हिचा काटा काढला पाहिजे, कारण हिला प्रॉपर्टी एकटीला हडप करायची आहे का? आता मी पण बघतो ना ही एकटी कशी काय प्रॉपर्टी हडप करू शकते ते. हिच्याच डावाने हिचा काटा नाही काढला तर नाव नाही सांगणार नागराज. नागराजच्या डोक्यामध्ये आता कपटी प्लॅन चालू असतो, ज्याची प्रियाला काहीच कल्पना नसते. इकडे सायली आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये सायली आल्यावर ती सारखी मागे वळून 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 पाहत असते. तर ज्या वेळेला ती गाडीवरून पडलेली असते तिच्या थोडंसं पाठीला खरचटलेलं असतं आणि त्या खरचटलेल्या भागाला तिला काही मलम लावता येत नसतं, म्हणून पाठीवरती आरशामध्ये पाहत पाहत कुठे खरचटले कुठे खरचटले असं सायली बघत असताना तिकडे अर्जुन येतो. मग सायली लपवते ती खूण आणि बाजूला बसते. अर्जुन म्हणतो, खरंच मिसेस सायली तुम्ही न जादूगर आहात. 15 मिनिटांमध्ये तुम्ही काय जादू केली. सायली म्हणते, सर तुम्हाला फ्रेश वाटतंय ना आता? मग झालं तर. अर्जुन म्हणतो, हो तर मी चैतन्याचा किती विचार करत होतो, पण चैतन्याचा प्रॉब्लेम आहे तिथेच आहे, तो कुठेही जात नाहीये हे मला समजलंय आणि त्याच्यावरती मी सोल्युशन काढणार आहे हे पण समजलंय. पण हे सोल्युशन मी कधी काढू शकतो? ज्या वेळेला मी शांतपणे विचार करेन तेव्हाच सोल्युशन काढू शकेल ना. तुम्ही मला खरंच खूप चांगली आयडिया दिलेली आहे. यावरती सायली सांगते, सर महिपतचा पण प्रॉब्लेम किती मोठा वाटत होता, पण या सगळ्यातून बाबांना आपण निर्दोष सिद्ध केलंच ना आणि महिपतला जेलमध्ये पाठवलंच ना, तो तर अट्टल गुन्हेगार, त्याला आपण जेलमध्ये पाठवलं तर साक्षी काय चीज आहे? साक्षीचं सगळं सत्य आपण चैतन्य सरांसमोर आणलं ना की बघा ते स्वतःहून तुमच्याकडे येतील आणि माफी मागतील तुमची आणि साक्षीला सोडतील. त्यामुळे जसं महिपतबद्दल पुरावे सापडले तसेच आपल्याला साक्षीबद्दल पुरावे शोधायचे आहेत. साक्षीबद्दल पुरावे शोधून फक्त मधुभाऊंच्या खुना म्हणजे विलासच्या खुनातच तिला अडकवायची नाहीये, त्यासाठी तिला शिक्षा नाही आपण द्यायची आहे. तिला शिक्षा द्यायची आहे ती म्हणजे कुणालला फसवल्याबद्दल, चैतन्य सरांना फसवल्याबद्दल, या सगळ्यासाठी तिला आपण जेलमध्ये शिक्षा द्यायची आहे. सर तुम्ही काळजी करू नका, पॉझिटिव्ह विचार करा, सगळं सगळं ठीक होणार आहे असं म्हणत सायली अर्जुन पॉझिटिव्ह विचार करत असतात. पण एक निगेटिव्ह गोष्ट त्यांच्यासमोर येणार असते. सायली अर्जुन सोबत हात मिळवणी करते, काहीही झालं तरी आपण साक्षीला शिक्षा देऊन जायची, डन असं म्हणत दोघं जण हात मिळवणी करतात.
तोपर्यंत सायलीच्या पाठीला झालेली खूण आणि ती लावत असलेलं मलम अर्जुन पाहतो आणि द्या मी लावतो असं म्हणत तो सायलीच्या हातातून मलम घेतो आणि स्वतः सायलीच्या पाठीला ते मलम लावतो. सायली हा सगळा प्रकार एन्जॉय करत असते. मग सगळेजण आता खाली बसलेले असताना तिकडे चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो, खरं तर आत्तापर्यंत माझी फॅमिली म्हणून मी तुमच्याकडेच बघतोय, प्रत्येक सुखदुःखात तुम्हालाच मी माझी फॅमिली मानली, त्यामुळे आज माझ्यासाठी मोठा क्षण आहे आणि त्याचंच तुम्हाला आमंत्रण द्यायला आलेलो आहे. मी लवकरच लग्न करतोय आणि ते आधी साखरपुडा साक्षीसोबत. अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. आत्ताच पॉझिटिव्ह विचार केला होता आणि ही निगेटिव्ह बातमी कळल्यामुळे अर्जुन थोडासा हादरतो. आता अर्जुन आणि सायली चैतन्याचे डोळे कसे उघडणार पाहणं फारच रंजक ठरणार.